नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटातून एक मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे गटाच्या गोटातून शिवसेना शिंदे गटात झालाय तुफान राडा. सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदे गटात तुफान राडा झालेला आहे. श्रेयवादावरून दोन जिल्हा प्रमुख आपसात भिडले आहेत. यामुळे शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद आता पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आज गडचिरोली दौऱ्यावर होते. त्यांनी तिथे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. त्यांची बैठक आटोपल्यानंतर ते चंद्रपूरला रवाना होताच शिवसेना शिंदे गटात राडा झाल्याचं पाहायला मिळालं आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी आहे की गडचिरोलीमध्ये शिवसेना शिंदे गटात तुफान राडा झाला आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आज गडचिरोली दौऱ्यावर होते. त्यांनी गडचिरोलीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठक आटोपल्यानंतर ते चंद्रपूरला रवाना झाले. दादा भुसे हे चंद्रपूरला रवाना होताच दोन जिल्हा प्रमुख एकमेकावर भडकले. दोन जिल्हा प्रमुखामध्ये श्रेयवादावरून तुफान राडा झाला. गडचिरोलीच्या सर्किट हाऊसमध्ये ही घटना घडली आहे. शिवसेनेचे गडचिरोलीचे जिल्हा प्रमुख संधीर ठाकूर आणि अहिरेचे जिल्हा प्रमुख राकेश बेलसरे यांच्यामध्ये हा राडा झाला. दादा भुसे यांची गडचिरोलीच्या सर्किट हाऊसमध्ये पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होती. त्यामुळे जिल्हाभरातील शिवसैनिकांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीसाठी हजर होते. मात्र त्यानंतर मंत्री दादा भुसे चंद्रपूरकडे रवाना होताच दोन पदाधिकाऱ्यांमध्ये श्रेयवादावरून हमरीतुमरी झाली आणि ते एकमेकावर भडकले. या घटनेमुळे काही काळ बैठकीमध्ये चांगलाच गोंधळ उडाला होता. त्यामुळे आता शिंदे गटातील वाद हा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.